आहे मसाले भात कुकरमध्ये बनवणार आहे. तर भात करण्यासाठी हा बासमती तांदूळ घेतलेला आहे. यामध्ये अख्खा मसूर टाकलेला आहे आणि हे ओले ही टाकलेले आहेत वटाणे, पण आता ते सुकले. तर कांदा, बटाटा, टोमॅटो घेतलेला आहे. कोथिंबीर कट करून घ्यायची आहे. पुदिना घ्यायचा आहे. तुम्हाला आणखीन फरसबीट, गाजर, शिमला मिरची काय टाका. शेंगदाणे घेतलेले आहेत. हे अद्रक घेतलेलं आहे बारीक कटला आहे, असं कुटून घेतलेला आहे. लसूण ठेचून थोडंसं. तर हा आहे बिर्याणी मसाला, हा आहे मीठ मसाला, हा आहे नगरी झटका मसाला, हा आहे घरकुल मसाला आणि हा गरम मसाला आहे. लवंगा, मिऱ्या, तमालपत्र. हे आपले खडे मसाल्यातलं हे काय ते मला नाव नाही माहिती याचं, माहीत असेल तर कमेंट करून सांगा. दालचिनी घेतलेली आहे घेतलेले आहे. तेल टाकून घे तेल टाकून घेतलेलं आहे पॅनमध्ये, कढई येते कुकरमध्ये. मोहरी टाकून घेत आहे तेलामध्ये. मोहरी झाल्यावर जिरे, मोहरी छान तडतडली का जिरे टाकून घ्यायचं आहे. शेंगदाणे टाकून घेत आहे. टाकून घ्यायचं, सोयाबीन पण छान लागतं. अद्रक, खडे मसाले टाकून घेत आहे. तर यामध्ये कांदा टाकून घेत आहे. तर कांदा हे छान परतल्यावर आपल्याला यामध्ये बटाटा आणि टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. मसाले टाकून घेत आहे. तर एक मसाले छान परतून घ्यायचे आहे, टाकून घ्यायचा आहे. चमच दह्याचा टाकून घेत आहे. तांदूळ टाकून घेत आहे. तर छान हे परतून घेतलेला आहे तांदूळ, खूप जास्त पण सारखं हलायचं नाही. आता यामध्ये पुदिना आणि कोथिंबीर टाकून घ्यायचं आहे. तर पुदिना टाकून घेतलेला आहे, घेतलेले आहे भरपूर सारी आणि कोथिंबीर टाकून घेतलेला आहे. मिक्स करून घ्यायचं आणि आता पाणी टाकून घ्यायचं आहे आपल्याला.
तर एक ग्लास तांदूळ घेतला होता, तर दोन ग्लास पाणी टाकून घेत आहे. तर आता आपल्याला एक उकळी येऊस तर आहे ना झाकण नाही लावायचं, थोडंसं हे उकळी यायला लागले मग झाकण लावून घ्यायचं. कमी गॅस करून आपल्याला झाकण लावून घ्यायचं आहे. आता कमी गॅस करून शिजून घ्यायचा आहे भात. तीन शिट्ट्या होऊन द्यायच्या साठी तयार झालेला आहे, पाहू शकता सुंदर असा भात खाण्यासाठी तयार आहे.